ट्रायबल विलेजमध्ये विविध आजारांच्या 85 शस्त्रक्रिया. सर्च येथे 28 ते 30 मार्च दरम्यान शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आले. शिबिरात विविध आजारांच्या तब्बल 85 शस्त्रक्रिया करण्यात आल्या. गडचिरोलीसह भंडारा, गोंदिया, चंद्रपूर जिल्ह्यातील रुग्णांनी या शिबिरांचा लाभ घेतला. शिबिरादरम्यान रुग्णासह त्यांच्या नातलगांचीही संपूर्ण व्यवस्था शोधग्राममध्ये करण्यात आल्याने दवाखान्याला ट्रायबल विलेजचे स्वरूप आले आहे. सांगली, कोल्हापूर, कराड, पुणे, फलटण, मुंबई येथील डॉक्टरांच्या चमूने या शस्त्रक्रिया केल्या. मतदारांनी जात, धर्म, आर्थिक प्रलोभन किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बळी न पडता मतदान करावे. सुदृढ लोकशाहीसाठी मतदानाची टक्केवारी वाढणे गरजेचे असल्याचे जिल्हाधिकारी शेखर सिंग यांनी सांगितले. जिल्हाधिकारी शेखर सिंग म्हणाले, मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान करावे. यावर तसेच महिला, युवक आणि अपंग यांचा मतदानातील सहभाग वाढविण्यात भर देण्यात येत आहे. मतदान केंद्राच्या ठिकाणी अपंगांसाठी रॅम्पची सुविधा असणार आहे. मतदान हा मतदाराचा हक्कही आहे, तसेच ते कर्तव्यही आहे. मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला आहे. निवडणुकीवर दारूचा प्रभाव पडू देणार नाही, गडचिरोलीत 14 गावांचा निर्धार. लोकशाहीने दिलेल्या मतदानाचा पवित्र अधिकार दारूच्या आमिषाला बळी पडून वाया जाऊ देणार नाही. गावाच्या विकासासाठी सक्षम नेतृत्वाची गरज आहे, यासाठी शुद्धीत राहून मतदान करणार. निवडणूक काळात दारूचा वापर गावात होऊ देणार नाही असा निर्धार व्यक्त करीत ही निवडणूक दारूमुक्त निवडणूक करणार असे ठराव आतापर्यंत गडचिरोली तालुक्यातील तब्बल 14 गावांनी घेतले आहेत. पत्नी आपल्या 2 चिमुकल्या मुलींना तसेच पतीला सोडून प्रियकरासोबत पळून गेली. यामुळे तणावग्रस्त पतीने 2 चिमुकल्या मुलींना गळफास लावून नंतर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केली. विशेष म्हणजे मुलीचा गळफास लावलेला फोटो त्याने पत्नीच्या व्हॉट्सअपवर सुद्धा टाकला. सदर घटना रात्री 1 वाजताच्या सुमारास घडली. ऋषिकांत कडुपल्ले वय वर्ष 40 असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव असून त्याने 5 वर्षीय नारायणी आणि 2 वर्षीय कार्तिकी या मुलीची सुद्धा हत्या केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सराईत गुन्हेगार व दारू तस्करांवर विशेष कारवाई करीत 12 जणांवर तडीपारांची कारवाई केली आहे. त्यांच्यावर कलम 56 व 57 मुंबई पोलीस कायद्यानुसार आदेश पारित करण्यात आले आहे. पोलीस स्टेशन वरोरा अंतर्गत मनोहर दांडेकर राहणार यात्रावाड वरोरा, साजिद अजित शेख राहणार कालरीवाड वरोरा, राजरूप राजेश शंकर वाटमोडे राहणार नागरी वरोरा, शेखर इब्राहिम शेख आझम राहणार टेंभुर्डा, सुभाष कालू पवार राहणार यात्रावाड वरोरा या आरोपींना 30 मार्च 2019 अन्वये 3 ते 6 महिन्यासाठी चंद्रपूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे.
खुनाच्या प्रकरणातील 2 आरोपींना जन्मठेप, प्रत्येकी 2000 रुपयाचा दंड. चाकूने भोसकून खून केल्याप्रकरणी 2 आरोपींना गडचिरोली येथील प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सुरेंद्र आर शर्मा यांनी जन्मठेपेची शिक्षा आणि प्रत्येकी 2000 रुपयाचा दंड ठोठावला आहे. सुधाकर राजन्ना दुर्गे व बसवय्या राजाराम दुर्गे, दोन्ही राहणार छल्लेवाडा, तहसील ऐरी अशी शिक्षा ठोठावण्यात आलेल्या आरोपीचे नावे आहेत. हरिनाथ दुर्गे असे घटनेतील मृतकाचे नाव आहे. पंढरपूर येथील मूकबधीर शाळेत 4 अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पंढरपुरातील निर्भया पथकाने हा प्रकार उघडकीस आणला आहे. या प्रकरणातील 4 शिक्षकांवर पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असल्याची माहिती निर्भया पथकातील पोलीस उपनिरीक्षक गजानन गजभारे यांनी दिली आहे. आरमोरी विधानसभा क्षेत्रातील देसाईगंज तालुक्यातील 5 भाजपा पदाधिकाऱ्यांना पक्षविरोधी कार्य केल्याच्या कारणावरून 2 वर्षासाठी निलंबित करण्यात आले होते. अखेर निलंबनाचा कालावधी पूर्ण झाल्याने या पदाधिकाऱ्यांचे निलंबन मागे घेण्यात आले असल्याची माहिती भाजपा जिल्हा अध्यक्ष खासदार अशोक नेते यांनी दिली आहे. भाजपाचे पदाधिकारी अण्णा तुपट, मुरलीधर सुंदरकर, माजी पंचायत समिती सभापती प्रीती शंभरकर, शांताबाई परसे, जिल्हा सचिव संजय साडवे यांना पक्षविरोधी कार्य केल्याच्या कारणावरून निलंबित करण्यात आले होते. आता या पदाधिकाऱ्यांचे निलंबन मागे घेण्यात आले आहे. गडचिरोलीकडून नागपूरकडे भरधाव वेगात जात असलेल्या ट्रॅव्हल्स व अल्टो कारचा अपघात झाल्याने सेवानिवृत्त कृषी उपसचिव व ट्रॅव्हल्सचा मालक जागीच ठार झाल्याची घटना आज 2 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास रानमागली शिवारात घडली. अल्टो कार चालक अशोक तानबाजी उईके, वयवर्ष 58, सानपापडा मुंबई व ट्रॅव्हल्स मालक पंकज भाऊराव खापर्डे, वयवर्ष 35, राहणार ब्रह्मपुरी अशी मृतकांचे नावे आहेत. पाकिस्तानच्या गोळीबारात काल एका 6 वर्षीय मुलीचा मृत्यू झाला तर 24 नागरिक जखमी झाले होते. यानंतर सातत्याने शस्त्रसंधीचे उल्लंघन करून नागरी वस्त्यांना लक्ष्य करणाऱ्या पाकिस्तानी सैन्याला भारतीय लष्कराने चांगलाच धडा शिकवला आहे. भारतीय सैन्याने नियंत्रण रेषेपलीकडील पाकिस्तानी सैन्याच्या 7 चौक्या उद्ध्वस्त केल्या आहेत.